जामनेर नगरपालिका निवडणुकीसाठी २ डिसेंबरला मतदान होत आहे. जामनेर शहरातील ४३ मतदान केंद्रांवर प्रशासनाकडून पूर्ण सज्जता करण्यात आली आहे. आज ITI येथून प्रत्येक मतदान केंद्रांवर मतदानाचे साहित्य, EVM machine आदी रवाना करण्यात आले आहे. ४३ मतदान केंद्रांवर प्रत्येकी ६ कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. मतदान शांततेत व पणे व्हावे यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. राज्य राखीव दलाची एक पोलीस तुकडी, अधिकारी वर्ग, महिला पोलीस, होमगार्ड्स यांचा मोठा बंदोबस्त प्रत्येक मतदान केंद्रावर लावण्यात आलेला आहे. जामनेर नगरपालिकेची निवडणूक यंदा चुरशीची होत आहे. आज रात्री १० वाजेपर्यंत उमेदवारांना प्रचारासाठी मुभा आहे. आज दिवसभर सकाळपासूनच सर्वच लढतीतील उमेदवार आपापल्या प्रभागात मतदारांच्या भेटीगाठीवर भर देत आहेत. जामनेर नगरपालिकेत एकूण १३ प्रभाग असून २६ नगरसेवक निवडून द्यायचे होते. त्यापैकी ९ नगरसेवक बिनविरोध झाले आहेत. नगराध्यक्षपदासाठी साधना गिरीश महाजन यांची यापूर्वीच बिनविरोध निवड झालेली आहे. आता १७ नगरसेवकांच्या जागासाठी ५९ उमेदवारांमध्ये लढत रंगली आहे. प्रत्येक ठिकाणी चुरशीच्या लढती होत आहेत. सर्वच राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी आपापल्या प्रभागात शक्तिप्रदर्शन करून मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे. लढत चुरशीची असल्याने निकाल काय लागतो हे आजच सांगणे कठीण आहे. यासाठी ३ डिसेंबरची वाट पाहणे आवश्यक आहे. ३ डिसेंबरला सकाळी १० वाजता जळगाव रस्त्यावरील ITI महाविद्यालयात मतमोजणी होणार आहे. मतदान निरपेक्षपणे, सुरक्षितपणे व्हावे यासाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विनय गोसावी यांनी दिली.